सकाळी उठणारी गृहिणी आणि माता लक्ष्मीचा वास, प्रेरणादायी कथा. नमस्कार भक्त हो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी केवळ ऐकण्यासाठी नाही, तर मनापासून समजून घेण्यासाठी आहे. ही कथा फक्त एका घराची नाही, तर प्रत्येक कुटुंबाच्या सुख, शांती आणि समृद्धीशी जोडलेली आहे. शास्त्रात असं सांगितलं जातं की ज्या घरात स्त्री आनंदी असते, ज्या घरात गृहिणी सकाळी प्रसन्न मनाने उठते, त्या घरात स्वतः माता लक्ष्मीचा वास असतो. कारण स्त्री ही केवळ घराची शोभा नसते, ती घराची खरी लक्ष्मी असते. नारद मुनी आणि गरीब गृहस्थाची कथा. एके दिवशी देवर्षी नारद आकाशमार्गाने भ्रमण करत होते, तेव्हा त्यांनी खाली पृथ्वीवर एक दृश्य पाहिलं. एक गरीब गृहस्थ जमिनीवर बसून डोकं हातात धरून मोठ्या आक्रोशाने रडत होता. नारद मुनींचं हृदय द्रवून गेलं. ते त्या गृहस्थाजवळ गेले आणि म्हणाले, वत्सा, एवढं दुःख कशासाठी? तो गृहस्थ अश्रूंनी डोळे भरून म्हणाला, महाराज, माझ्या पत्नीचं काही दिवसांपूर्वी निधन झालं. तीच माझ्या घराची आधारस्तंभ होती. ती गेल्यापासून घरात दारिद्र्य, आजार, संकट वाढली आहेत. शेती बुडाली, पैसा संपला. मला असं वाटतं की माता लक्ष्मीने माझं घरच सोडलं आहे. हे ऐकून नारद मुनी व्यथित झाले. ते म्हणाले, वत्सा, मी स्वतः माता लक्ष्मीकडे जाईन आणि तुझ्या प्रश्नाचं उत्तर घेऊन परत येईन. माता लक्ष्मीचा उपदेश. नारद मुनी थेट वैकुंठात माता लक्ष्मीकडे गेले. मातेने प्रेमाने त्यांचं स्वागत केलं. नारद मुनींनी त्या गरीब गृहस्थाची कथा सांगितली आणि प्रश्न विचारला, माते, तुम्ही त्या घरातून का निघून गेलात? तेव्हा माता लक्ष्मी सौम्य हास्याने म्हणाल्या, नारदजी, हा प्रश्न फक्त त्या एका माणसाचा नाही, तर आजच्या संपूर्ण कलियुगातील प्रत्येक कुटुंबाचा आहे. आणि मग मातेने एक कथा सांगायला सुरुवात केली. आळशी श्याम आणि बुद्धिमान पत्नी. पूर्वी एका नगरात श्याम नावाचा पुरुष राहत होता. तो अत्यंत आळशी होता. दिवसभर खाटेवर पडून राहणं हाच त्याचा उद्योग. त्याची पत्नी मात्र सकाळी लवकर उठून घरकाम, स्वयंपाक, सेवा सगळं मन लावून करत असे. ती श्यामला सतत समजावायची, काहीतरी काम कर, घराला आधार दे. एक दिवस श्यामने ठरवलं, मी पण काम करणार. पण त्याचं काम काय होतं माहीत आहे का? तो माशा मारायचं काम करू लागला. पण योगायोग असा की लोकांनी त्याच्या त्या कामालाच वीरत्व समजलं आणि पुढे घडामोडी अशा घडल्या की तोच श्याम हजारमारी नावाने प्रसिद्ध झाला, राज्याचा सेनापती बनला. पण या सगळ्यामागे एकच कारण होतं, यशाचं खरं गुपित. तो स्वतः राजाला म्हणाला, महाराज, माझ्या यशाचं खरं कारण माझी पत्नी आहे. ती रोज ब्रह्ममुहूर्तावर उठते, घर स्वच्छ ठेवते, सकाळी वेळेवर स्वयंपाक करते, देवपूजा करते. ज्या घरात सकाळची सुरुवात शिस्तीत होते, त्या घरात कधीही अभाव राहत नाही. हे ऐकून राजा देखील नतमस्तक झाला.
माता लक्ष्मी पुढे नारद मुनींना म्हणाल्या, नारदजी, ज्या घरात हे पाच नियम पाळले जातात त्या घरातून मी कधीच जात नाही. एक, स्वच्छता. घर, अंगण, स्वयंपाकघर स्वच्छ असणं. दोन, आदर आणि सन्मान. घरातील स्त्रीचा, वृद्धांचा, पाहुण्यांचा सन्मान. तीन, नियमित पूजापाठ. देवाचं स्मरण, दीप प्रज्वलन, शुक्रवारची पूजा. चार, मेहनत आणि प्रामाणिकपणा. आळशीपणा टाळून प्रामाणिक कष्ट. पाच, दान आणि सदुपयोग. धनाचा योग्य वापर आणि गरजूंना मदत. माता लक्ष्मी म्हणाल्या की ज्या घरात गृहिणी वेळेवर उठत नाही, धर्म, स्वच्छता, शिस्त पाळली जात नाही, त्या घरातून मला निघून जावंच लागतं. नारद मुनींनी हे सर्व ज्ञान त्या गरीब गृहस्थाला सांगितलं. त्याने घरात शिस्त, भक्ती आणि परिश्रम सुरू केले आणि हळूहळू त्याच्या घरात पुन्हा सुखसमृद्धी परत आली. भक्त हो, ही कथा फक्त ऐकून विसरू नका, तर आपल्या आयुष्यात उतरवा, कारण ज्या घरात स्त्रीचा सन्मान आहे त्या घरातच माता लक्ष्मीचा वास आहे. बोला श्री लक्ष्मी माता की जय. बोला श्री स्वामी समर्थ महाराजां की जय.